आज गेल्या लातूरला.
एकटीच का?
काय माहिती कोण कोण गेले.
लातूरला जाऊन
कशाला गेली काय?
खाकले दोन चार एवढ्या.
हा.
खा खा.
दवाखान्यात गेली असेल. सोनं इकलं काय की नाही?
काय माहिती.
तिला झुमके होते का?
फुलं होते.
कापस.
हा, मग ती बी त्या बाबरावनं ठुलीत म्हणा. काय कुडक्या का काहीतरी आहेत म्हणत होती न.
गंटन बी नाही तिला.
ती बाळ्या आणि ती ही ठेवलंय व.
हं, काय ठुले म्हणली की बाबा.
बाळ्या आणि नथनी ठेवल्या आणि हिच्या पशात ती टापस कुडकन गळ्यातले मणी. हम्म. भात घे की.
घेते ना मग त्याला. घेते. ते बघ. तुम्ही भात केलं का?
काय?
भात वरण काय शंकर भात वरण.
खायला शंकर काय? बस केलं. चिवडा देऊ का?
आता हे भेटला का ग? नंदिनीला अंगणवाडीत लावल्यावर बाळात वेडा भेटला का?
भेटला काय की?
काय काय?
बॅग आणि
हा, भेटलं भेटलं भेटलं.
तूप ही सगळं.
सगळं भेटलं.
होय.
हम्म.
आता लय काय काय आलं.
भेटलं.
आता इथून जेवढ्या राहणार त्या वरचीवर वरचीवर बदल.
आता गर्भधार राहणाऱ्याची मजा आहे बघा.
शिवानीला आणलं होतं का?
राहावं मग.
शिवानीला.
शिवानीला.
राहावं माय मग गरोदर दादा आपण.
काय काय आहे रे? तूप आलं,
ती बॅग केली
काजू, बदाम, तूप, गरा सगळं.
डिंकला डिंक आला, आळी आले, काजू, बदाम, शेंगदाणे, गूळ,
सगळं द्यायला त्याच्यात.
पुन्हा ओवा, बडशोप सगळं.
तिला कार्प, ती का पुन्हा का पांघरायला
कमरेला बेल्ट,
नको चांगलं.
बेडशीट.
नाही बरं झालं की दादा.
आतरा पांघराय, पुन्हा बेल्ट कमरेचा.
ते झालं का खा.
हम्म.
मग राहावं काय की दादा.
आपल्या काळात नव्हतं.
नाही ती मलाच राहणारची मजा आहे. आता गर्भधर राहणारची मजा आहे म्हणाला.
पाणी द्या आता.
कसली बर्फी.
हो माय गर्भधर
चिवडा देऊ का?
तांब्या कुठे गेला?
मस्त.
खात नाही.
तुझं मर्यादेच्या बाहेर गेलंय आता.
माझं.
तीन लेकरं झाले का?
अरे देवा, मग नाही का त्याला?
खा.
चौथ्याला म्हणतील तुला काय काम धंदा आहे का नाही?
अरे मग बस कर, नको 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 नको.
अगं मी बी खाणार आहो ग, थांब.
खा.
होय का?
हा?
तेवढं काय झटका द्यायली.
मग मला नाही का काय लाभ?
पाणी दे.
तुझं कशाला?
काय चिवडा घ्या की.
हां.
का?
नाही.
पहिल्यानं का दुसऱ्यानंच आहे फक्त?
पहिल्यानं आणि दुसऱ्यानं.
हम्म.
मग मला दुसरं तिसरं नाही म्हणायचं, सांगायचं असं.
दुसऱ्यानं काय नाही.
दोन आहेत म्हणून सांगायचं होय का?
अगं तुझं तर आंबटखट घरानं गातीचा, आता दुसऱ्याचं बघायचं तर मी
बघ,
पाणी प्या.
माहिती
तुम्ही म्हणलो की तुला पोरगी वाटत नाही,
मग नाहीच की मग
मग तसंच सरकारला वाटलं तर बरं आहे तुमचं.
वाटत नाही आता सरकारला. सरकारनं तुला आता बाजूला टाकून दिले, फेल केलंय आता.
फाईल रद्द झाली का? काय उपयोग नाही मग, उकलून उगाच व्याजाने.
पहिल्या लेकरानं कपडे, पुन्हा आणि ते लेकराचं सगळं साहित्य,
कुण्याची बाईनं उलासून तिथे 3 शिजर होते, मग 3 शिजर उकलून दुसरं पोरग झालंय आणि पुन्हा शिजर झाले आणि पुन्हा ऑपरेशन झाले.
पुन्हा ऑपरेशन, मधलं ऑपरेशन खोललंय.
किती उल्हासवाले असेल म्हणावं लागलं.
जीवाला आलं.
3 सीझर झाले, 3 पोरी आहेत.
आताच कशी झालं का?
पोरग म्हणून सांभाळते म्हणली, आणि पुन्हा काय वाटलं की तिला मला पोरगच पाहिजे म्हणून एक वर्ष आलं.
नाही नाही होतं पोरग बी, पोरग एक होतं.
हम्म
मग पोरग असताना काय करायचं होतं हिला?
पोरग असताना डबल पोरगच.
हम्म
एक होती म्हणा कोण माझ्यासारखी
हिच्यासारखीच एक आहे
असेल बी नाही तुझ्यासारखी गे.
हो उल्हासवाली.
अगं बाई. होय होय.
पोरग असताना सुद्धा आता हिला पोरगी असताना पोरगी पाहिजे तुम्हाला.
पोरगी नाही का? काय का होणार म्हणते ती.
किती छंदाची आहे बघ.
तुला कवा केलती गं इथं बाया?
कुठं आहे चूल?
मटण आल्या कुठं बी चुला असते या.
होय गं.
जिथं बसलं तिथं चला असतं त्याचं वहिनी
हंड्यातलं
हे भरून द्या हो का हे.
ते हांड्यात पाणी
पहिलं असलं पाणी का नाही?
बाटलीच त्यांनी काल हे केली टाकून दिली.
काय म्हणून आदळ
सर्दी होईल बघ टाकायची, ते थोडंच पाणी प्या आता.
तर काय करावं आता,
पाणीच नाही की आता मग.
पाणीच नाही की
मग गाडीत बी नसेल.
गाडीत आहे.
मग गाडीतूनच आणा.
कुठं आहे गाडी?
कुठं आहे गाडी?
कुठं आहे गाडी?
हम्म.
गाडी आता तिकडे शाळा
काय ग
मला वाटतं काय
काय नाही.
खायला गे काय गे खाल्ले नाही.
खाल्लं ना किती
द्या अजून ती बसते की ह्याच्यात बी. <laughs>
दोन बसले की
त्याच्यात 1 लिटर पाणी नसते
1 लिटर बसत.
1 लिटर.
मी तांब्या हे अर्धा लिटरचं नाही का?
बारीक.
अर्ध्या लिटरचा मोठा तांब्या.
आता पांढऱ्या का दह्यामध्ये ठेवल्या तुम्ही?
हलविला नाही तुम्ही.
हलवलं नाही बरोबर आहे.
नाही हो.
नुसतं बोलत आहे आणि ह्याला स्वयंपाकाचं येतच नाही.
ए, दोन्ही मिक्स आहे त्यात.
<laughs> हो काय तर.
येड्यावानी बोलायला. रानातलं आणि घरचं मिक्स आहे.
म्हणजे चिवडा केला म्हणून केला का?
रानातलं आणि घरचं मिक्स आहे हो. जाऊन आमच्या केलता नवीन. मग सासूला यंदा पडली की आमची, तिला करायला लावला ना.
डोकी भडंग आहे बघ.